नमस्कार बंधू भगिनींनो, आजच्या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा मी आपल्याला संस्कृतमधून देत आहे. अद्य महाराष्ट्रदिनः. मङ्गलभूमे पवित्रभूमे महाराष्ट्रभूमे प्रणामं गृह्णातु मे एतं महाराष्ट्रभूमे. सर्व महाराष्ट्रवासीयानांकृते शुभकामनाः. अस्माकं महाराष्ट्रः सुजलः सुफलः विकासपरिपूर्णः भवतु. या शुभेच्छा मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेल्या आहेत, त्या आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवाव्यात अशी अपेक्षा आहे. जयतु महाराष्ट्रः.